लाडवाचा सगळा डबा रिकामा. अंशू, अरे लाडू कुठे गेले सगळे?
तुझ्याच पोटात.
ऐकलं, माझ्या पोटात. हं? सगळे लाडू मीच संपवले. हे दोघं ना असेच करतात, पण ते तरी काय करणार. सुमेशा फूड्स आणि स्पायसेसचे हे जे ऑर्गॅनिक लाडू आहेत हे इतके पौष्टिक आणि इतके चविष्ट आहेत की कुणीही एक नाही खाऊ शकत. <laughs> त्यामुळे हे संपतातच. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि लाडू म्हणजे इतक्या वेगवेगळ्या पद्धतीचे लाडू त्यांच्याकडे मिळतात. नाचणीचे लाडू म्हणू नकात, ओट्सचे लाडू म्हणू नकात, बेसनाचे लाडू म्हणू नकात, ड्रायफ्रुट्सचे लाडू म्हणू नकात. आणि इतकंच नाही, तुम्हाला जसे लाडू हवेत तसेही ते तुम्हाला बनवून देतात तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे. आणि हे सगळे लाडू माहिती आहे का तुम्हाला, गीर गाईच्या साजूक तुपामध्ये बनले जातात. सगळं सगळं हे गीर गाईच्या तुपातच भाजलं जातं, कारण गीर गाईचं साजूक तूप सुद्धा त्यांचंच उत्पादन आहे. त्यामुळे तुम्हाला साजूक तूप हवं असेल तर तेही तुम्हाला त्यांच्याकडे मिळेल. हे लाडू पौष्टिक आणि अतिशय चविष्ट सुद्धा तुम्हाला त्यांच्याकडे मिळते. जेवणानंतर थोडंसं गोड खावंसं वाटत असेल तर त्यांचं आणखी एक उत्पादन म्हणजे गुलाबजाम, ते सुद्धा तुम्हाला त्यांच्याकडे मिळते. आणि हे सगळं साखरेत बनत नाही बरं का, हे सगळं गुळामध्ये बनतं आणि तसंच खजुरामध्ये बनतं. म्हणजे तुम्ही तुम्ही जसं ऑर्डर कराल तसं तुम्हाला ते मिळतं. आणि हे इतके पौष्टिक आणि छान लाडू, गुलाबजाम आणि तूप जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही न नक्कीच यांना संपर्क करा. मी संपर्क दिलेला आहे. आणि ह्या दोन मैत्रिणींनी सुरू केलेला उद्योग आपण मैत्रिणी मिळून पुढे नेऊया, है ना, म्हणजेच त्यांना सपोर्ट करूया. Thank you.